नातेवाईकांकडून काही पैसे घेऊन त्यांनी मुलगी पल्लवीचा थाटामाटात विवाह केला. मुलीची पाठवणी करण्या अगोदरच असा काही प्रकार घडेल याचा अंदाजही कुणाला नव्हता. मंडपात पाहुण्यांची वर्दळ सुरू होती आणि याच दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. गणेश खरवडे वयवर्ष चोपन्न असं मृतक वधूपित्याचं नाव आहे. मृतक गणेश वरखडे हे अल्पभूधारक शेतकरी असून त्यांच्याकडे एक एकर शेती आहे. नातेवाईकांकडून काही पैसे घेऊन त्यांनी मुलगी पल्लवीचा विवाह थाटामाटात केला. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील झारली गावात दुपारी कन्यादान केल्यानंतर पाहुण्यांची वर्दळ सुरू असताना मुलीच्या डोक्यावर अक्षता टाकल्यानंतर स्टेजवरच वधूपित्याला हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि मुलीच्या विवाह मंडपातच ते कोसळले आणि त्यांचा मृत्यू झाला. मुलीच्या लग्नातच पित्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं आनंदाचं क्षणार्धात वातावरण दुःखात परिवर्तन झालं. वडिलांच्या अशा मृत्यूमुळं मुलीची बिदाई थांबली असून संपूर्ण परिवारासह गाववर शोककळा पसरली आहे.